नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारा झणझणीत असा कोळंबी बटाटा सुक्कं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कोळंबी बटाटा तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा कोळंबी बटाटा तयार होतो. हे कोळंबी बटाटा सुक्कं तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण स्वच्छ साफ करून आणलेली कोळंबी आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे आपण आता कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. मॅरिनेट करण्यासाठी इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद आपण कोळंबीला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी ही कोळंबी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत इथे आपण एका कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून होईपर्यंत इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा टोमॅटो, छोटा आल्याचा तुकडा, त्याच्यानंतर इथे आपण आता 6 ते 7 लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या घेऊ शकता. त्याच्यानंतर पाण्याचा वापर न करता इथे वाटण छान बारीक वाटून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा साधारण परतवत आल्यानंतर इथे आपण मिरचीचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर मिरच्या बारीक चिरून आवडत असतील तर बारीक चिरलेल्या मिरचीचा वापर करू शकता किंवा मिरची आवडत नसेल तर नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे मी एक मिरची उभी चिरून घेतलेली आहे. तर इथे आपण कांद्यामध्ये मिरची परतवून झालेली आहे. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये 2 चमचे आपण घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला वापरू शकता आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर न करता स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव चमचा हळदीचा सुद्धा वापर केलेला आहे. पावडर मसाले आपण पाण्याचा वापर न करता आता परतवून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता पावडर मसाले परतवून झालेले आहेत आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटो, आलं आणि लसूण, ते आपण आता परतवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला स्लो गॅसवर इथे टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची आहे. म्हणजे जो टोमॅटोचा आणि आलं लसूणचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता बारीक चिरून घेतलेल्या बटाट्याचा वापर करणार आहोत. बटाटा हा आपण चिरून पाण्यामध्ये ठेवलेला म्हणजे काळा पडत नाही. तर इथे आता पाण्यातून काढून इथे आपण बटाटा आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे आपण एक मोठा बटाट्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही बटाटा जसा आवडत असेल छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण बटाटा छान परतवून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये आपण इथे आता बटाटा छान परतवून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलेलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे बटाटा शिजण्यापुरता आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत.
तर इथे आता व्यवस्थित असा रस्सा आपण ढवळून घेणार आहोत. आपण थोडंसं आणखीन पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे बटाटा छान मऊसर असा शिजला जाईल. तर इथे आपण आता रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण बटाटा छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण काढून इथे आपण आता रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे बटाटा छान शिजलेला आहे आणि आपण आता कोळंबीचा वापर करणार आहोत. बटाटा छान मऊसर असा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर कोळंबीचा वापर करायचा, कारण कोळंबी शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपण आता मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आहे, कोळंबीचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता कोळंबी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा जास्त वापर न करता आपल्याला सुकी कोळंबी बनवायची आहे. साधारण आपण सुकवून घेणार आहोत. तर इथे आता बटाट्यामध्ये आपण कोळंबी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे मी 2 ते 3 आमसुलाचा वापर करणार आहे. आमसुलं कितपत आंबट आहेत त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा वापर करायचा आहे. इथे आमसुला आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण टोमॅटोचासुद्धा वापर केलेला आहे. मला ही सुकी कोळंबी थोडीशी चटपटीत आवडते म्हणून इथे मी आमसुलाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर आमसुला आवडत नसतील तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा थोडासा वापर केला तरीसुद्धा चालेल, किंवा काही ठिकाणी कोका मागळचासुद्धा वापर करतात. तर इथे तुम्हाला कोका मागळचा वापर करायचा असेल तरीसुद्धा करू शकता. कोळंबीचा वापर केल्यानंतर 2 ते 3 मिनटासाठी आपण झाकण ठेवून एक उकळ येऊ दिली आहे. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून कोळंबी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आपण कोळंबी बटाटा एकदम सुकवून घेणार नाही आहोत, तर आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाता येईल इतपत आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण कोळंबी मॅरिनेट करतानासुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर कोळंबी आणि बटाटा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा कोळंबीचं सुकं तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही कोळंबी बटाटा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मस्त झणझणीत अशी कोळंबी बटाटा तयार करून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा कोळंबी बटाटा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.